वकील साहेब, प्रेग्नन्सी लीव्ह भेटत नाहीये, काय करावं लागेल?
जर सरकारच्या नियमामुळे एखाद्या आईला तिचं बाळ सांभाळण्यासाठीची रजा नाकारली गेली तर ते न्याय आहे का? सुप्रीम कोर्टाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णय आज लाखो महिलांना न्याय देत आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव ॲडव्होकेट सिद्दीकी आहे. तुम्ही पाहत आहात माझं चॅनल. इथे आपण बोलतोय समाज, कायदा आणि तुमच्या हक्कांबद्दल. आज आपण पाहणार आहोत एक असा निर्णय ज्यामुळे महिलांच्या हक्कांना नवीन बळ मिळालं आहे. सुप्रीम कोर्टाने नुकताच एक निर्णय दिला आहे जो महिलांच्या हक्कांसाठी मैलाचा दगड ठरला आहे. हा निर्णय स्पष्टपणे सांगतो, मातृत्व रजा ही केवळ सुविधा नाही, तर महिलांचा घटनात्मक अधिकार आहे. एक महिला जिचं तिसरं मूल दुसऱ्या लग्नानंतर झालं, तिला मातृत्व रजा नाकारण्यात आली, कारण सरकारी धोरण असं म्हणतं की दोनहून अधिक मुलं असतील तर रजा नाही. पण सुप्रीम कोर्टाने हा निर्णय उलथावून लावला. प्रत्येक महिलेला तिच्या प्रेग्नन्सी हक्कांबाबत निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आहे. कोर्ट म्हणालं, राज्य सरकार कोणत्याही महिलेचा मानभंग करून तिचं मातृत्व अधिकार हिरावून घेऊ शकत नाही. त्यासोबतच कोर्टाने हेही म्हटलं, आजच्या काळात महिला कामकाजाचं महत्वाचं अंग आहे. गर्भधारणेनंतर तिच्या शरीरावर आणि मनावर परिणाम होतो आणि त्या काळात तिला विश्रांती, काळजी आणि सन्मानाची गरज असते. जर तुम्हाला देखील वाटत असेल की प्रत्येक महिलेला तिचा हक्क मिळायला हवा, तर या व्हिडिओला लाईक करा. अशीच माहितीपूर्ण आणि समाज प्रेरक व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा निर्णय म्हणजे केवळ एका महिलेचा विजय नाही, तर भारतातल्या लाखो महिलांचा विजय आहे. मातृत्व ही जबाबदारी आहे, शिक्षा नाही आणि त्या जबाबदारीला सन्मान देणे ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तर तुम्हाला वाटत असेल की हा मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवा, तर व्हिडिओ शेअर करा आणि असेच समाजभान जागृत करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.